सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. आत्ताची आणि एकदम महत्त्वाची बातमी, आज सकाळचा ज्याने ज्याने व्हिडिओ बघितला असेल त्याच्यामध्ये मी 11 मुद्द्यांवरती विश्लेषण केलेलं होतं की बाबा सध्याची पोलीस भरती कशा पद्धतीनं आहे आणि ह्याच्यावरती आपलं मत पण व्यक्त केलेलं होतं. एकंदरीत या व्हिडिओमध्ये सकाळची मी एक गोष्ट बोललेलो होतो की ह्याच्यावरती गृहविभागाने एखादं कार्यपद्धती किंवा आपलं जे कामकाज आहे ते कशा पद्धतीने होणार आहे एखादं परिपत्रक काढून सांगावं असं मी सकाळच्या व्हिडिओमध्ये बोललेलो होतो. आणि आता काही एक तासाबरोबरपूर्वी जे गृहविभागाची पोलीस भरती जी आहे 2022-23ची त्याच्याविषयी कार्यपद्धती प्रसिद्ध झालेली आहे. एक आनंदाची गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की बाबा ही कार्यपद्धती म्हणजे काय, नेमकी पोलीस भरती कशा पद्धतीने होणार आहे हेच त्यांनी त्याच्या कार्यपद्धतीचा GRच काढलेला आहे डायरेक्टली. आणि त्याच्यामध्ये जी गोष्ट महत्त्वाची होती ती 6 जून, 10 जून, 12 जून वगैरे वगैरे XYZ जी तारखा होत्या की चालू होणार पोलीस भरती त्याला सगळ्याला फुली बसली आणि दिनांक 19 जून 2024ला हे पोलीस भरती चालू करणार आहेत असं त्याच्यामध्ये मिनिंग दिलेलं आहे. एक डार्क लाईनमध्ये एक पॅराग्राफ दिलेला आहे. ही जर कार्यपद्धती आपण बघितलं तर ह्याच्यामध्ये जवळजवळ 5 ते 6 पेजेस आहेत टोटली. सो त्याच्यामध्ये त्यांनी कार्यपद्धती कशा पद्धतीने घेतलेली आहे हे बघायचं आहे आपल्याला, त्याच्यासाठी हा व्हिडिओ असणार आहे. पण आज सकाळीच मी तुम्हाला बोललेलो होतं आणि आज त्याच्यानंतर 3-4 तासांनीच एक पत्र, एक GR out झालेला आहे, एवढं लक्षात ठेवायचं. ओके, काही वरिष्ठांना ज्यावेळी मी विचारलेलं होतं आपल्या जवळच्या, त्यांनी पण सांगितलेलं होतं की याच्यावरती एखादा GR 100% येणार सर, थोडासा वाट बघा. त्याच पद्धतीने थोडी वाट बघितली आणि सकाळी आज मी माझं मत व्यक्त केलेलं होतं. तदनंतर लगेचच 3-4 तासामध्ये एक कार्यपद्धतीचं एक GR आलेला आहे. त्याच्यामध्ये सरळ सरळ सांगितले की 19 तारखेचा विषय. आता हा 19 तारीख त्यांची झाली, याच्यामध्ये बाकीच्या गोष्टी ह्या आपल्या जे महत्त्वाचे 2-3 मुद्दे आहेत ते असेच राहतील. त्याच्यामध्ये हवामान आणि दुसरी गोष्ट 13 तारखेचं जे काही वयवाढीचा विषय आहे त्याच्या दोन्ही गोष्टी आता याच्यावरती बाकीच्या गोष्टी डिपेंडिंग असतील याची नोंद घ्यायची आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, सूचना आहे, जे आधी बोलतोय ते 100% पुढं होत राहते, त्यामुळे या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. आपलासुद्धा टेलिग्राम चॅनल आहे, टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही ती जॉईन करायची आहे, जेणेकरून सगळीच्या सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला जी उपयोगाची असते ती तुमच्यापर्यंत अगदी इझी पोच करतोय. ओके, सो पहिला थोडक्यात हा 6 तारखेचा आजचाच एक GR आलेला आहे तो बघायचा थोडक्यात, आणि ह्याच्यावरती इन डिटेल्स आज संध्याकाळी मी प्रयत्न करेन की पूर्ण GRचं मिनिंग काय, एक एक पॅसेज, एक एक लाईन आणि एक एक शब्द तुम्हाला मी विश्लेषणातनं सांगणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. असे खूप सारे GR तुमच्यापर्यंत आज तागायत मी पोहोचवलेले आहेत. सो हा GR का आपल्याला मोठा नाही आहे, पण याच्यावरती स्वतःलासुद्धा एक एक अक्षर, एक एक शब्द 10 वेळा वाचावे लागतात, ते पूर्ण डोक्यात घेऊन मग तुमच्यासमोर यावं लागतं.
उठला आणि पटकन पोस्ट केला, काय पण सांगितलं, असं नाही चालत आणि आम्ही असं करत नाही आहे. आतापर्यंत तुम्ही बघितलं असाल तर आपली हिस्ट्रीच वेगळ्या पद्धतीने, याची नोंद घ्यायची आहे. सो पहिला दिनांक बघा, मुंबई 6/6/2024चे हे डेट आहे, म्हणजे आजच्या तारखेचंच परिपत्रक आहे. ह्याच्यामध्ये विषय सांगितलेला आहे, सन 2022-23ची पोलीस शिपाई पदाची भरती प्रक्रिया कार्यपद्धती म्हणून त्यांनी हेडलाईन दिलेलं आहे. विषयामध्ये परिपत्रकमध्ये दिलेलं आहे डायरेक्टली 5/3/2024 ते 15/4/2024पर्यंत ह्याचं जे हॉल तिकीट किंवा सॉरी तुमचे जे ॲप्लिकेशन अर्ज आहे, आवेदन अर्ज करण्याची तारीख वगैरे दिलेलं आहे. पाठीमागचं जे जे काही आहे, म्हणजे कुठल्या वेबसाईटला अर्ज करायला सांगितलं होतं, कधी तारखा वाढलेल्या होत्या वगैरे वगैरे, सगळे इन डिटेल्स ह्याच्यामध्ये दिलेले आहेत परिपत्रकामध्ये. ओके, आणि त्याच्यामध्ये सहावा पॉईंट म्हणून दिलेला आहे डायरेक्टली मी बघा, सन 2022 व 2023ची पोलीस शिपाई पदाची भरती प्रक्रिया खालील टप्प्यांप्रमाणे राबविण्यात येणार आहे, असं त्यांनी सरळ सरळ सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी कार्यपद्धती दिलेल्या आहेत, एकंदरीत 8 कार्यपद्धती दिलेल्या आहेत. आत्ताची महत्त्वाची जी आठवी कार्यपद्धती ही तुम्हाला सांगेन मी. आठवा जो मुद्दा आहे ठळक अक्षरामध्ये तो सांगणार आहे. त्यानंतर एकंदरीत पुढची गोष्ट आहे ती पण सांगणार आहे. नंतर पूर्ण GR जो आहे तो पुढच्या व्हिडिओमध्ये मी एकदम विश्लेषणात्मक ज्या काही गोष्टी असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोच करणार आहे. आठवा जो पॉईंट आहे, आठवा आणि महत्त्वाचा मुद्दा त्या GRमधला तो आपल्याला बघायचा आहे. ह्याच्यामध्ये भरती प्रक्रियेची शारीरिक चाचणी बघा, भरती प्रक्रियेची शारीरिक चाचणी म्हणजेच फिजिकल दिनांक 19/6/2024पासून. ह्याच्या आधी भरपूर प्रसिद्धपत्रक निघलेले आहेत, त्याच्यामध्ये जवळजवळ 12, 13, 14 जिल्ह्यांचे प्रसिद्धीपत्रक दिलं. त्याच्यामध्ये सरळ सरळ सांगितले 10 तारखेला चालू करणार, म्हणजे ह्यांचेच ह्यांचा ताळमेळ नव्हता. हे जे माझं वाक्य आहे एवढं लक्षात ठेवायचं, ते खरं ठरलेलं आहे. आता सुद्धा 19 तारीख काढल्या, पण ह्याच्यावरती सुद्धा आपलं मत असणार ते पण तुम्हाला मी नंतर सांगेन. पण ती लाईन बघूयात, तो पॅसेज बघूया. भरती प्रक्रियेची शारीरिक चाचणी दिनांक 19/6/2024पासून सुरू करावयाची असल्याने, 19/6/2024 म्हणजे येणाऱ्या 19 तारखेला चालू होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. ओके, असल्याने महा IT विभागास दिनांक 7/6/2024 रोजी 4 वाजेपर्यंत म्हणजे इव्हिनिंगला 4पर्यंत त्यांनी शारीरिक चाचणीचे वेळापत्रक खालील नमूद विवरणपत्रात माहिती सादर करावी असं त्यांनी सांगितलेलं आहे. ओके, हे आठव्या जो पॉईंट आहे त्याच्यामध्ये जो महत्त्वाचा मुद्दा आहे हा तुमच्यापर्यंत पोहोच करायचा होता मला. आत्ताच्या घडीला सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की डायरेक्टली कार्यपद्धतीमध्ये डेट दिले आणि कार्यपद्धतीमध्ये आठवा मुद्दा आहे आणि तिथं दिलेलं आहे की 19 जूनला आपली जी शारीरिक चाचणी आहे म्हणजेच फिजिकल जे आहे मुलांचं ते चालू करण्याचा ह्यांचा उद्देश आहे किंवा सरकारचा किंवा गृह विभागाचा महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवायचं. म्हणजे हे 6 तारीख 10 तारीख हे सगळं चुना होते, कुठं पण लावलेलं होतं असं मला वाटतं एकत्रित. आणि एवढं इझी नाही. मी तुम्हाला सकाळी सांगितलेलं होतं की चंद्रपूरवाल्यांनी 3 दिवसात 30,000 चेस्ट नंबर तयार करायला सांगितले, एवढं सोपं आहे का?
नाही आहे, समजलं? सो त्याच्यावरून समजून आलं की हे आपल्याला चुना लावतात. सो अशा पद्धतीनं. ओके, पुढं बघूयात. आठवा मुद्दा तुमच्यापर्यंत पोस्ट केलेला आहे. CP Pune, CP Pune वगैरे त्याच्यामध्ये दिलेलं आहे. एकंदरीत मेल फिमेल, मेल फिमेल वगैरे दिलेलं आहे. त्याच्यामध्ये ex-man, regular, regular male female, regular मुलं, त्याच्यानंतर एक्स सर्व्हिसमॅन आणि मेरिट स्पोर्ट्स पर्सन, म्हणजे जे क्लास 3 आणि क्लास 4 वगैरे, क्लास 3चं, सॉरी, क्लास 4चं काय पोलीसला येत नाही, कारण पोलीस भरती ही क्लास 3ची आहे. सो अशा पद्धतीने त्याचं दिलेलं आहे. बाकी सगळ्याच्या सगळं जे दिलेलं आहे ते मी नंतर इन डिटेल्स एक मोठा व्हिडिओ होईल, पण तुम्हाला आत्ताच्या घडीला एकदम महत्त्वाची जी अपडेट आहे, कार्यपद्धतीमध्ये जे दिनांक आहे ती तुमच्यापर्यंत मला पोस्ट करायची होती, म्हणून तुम्हाला हा व्हिडिओ मी पाठवणार आहे. जो GR आहे तो प्रसिद्ध पत्रक झालेला आहे आणि ते तुमच्यापर्यंत लवकर लवकर आता टेलिग्राम चॅनलवरती मी टाकणार आहे. सो महत्त्वाची अपडेट आतापर्यंत तुमच्यापर्यंत पोहोचवत आलो आहे, ती अपडेट तुम्हाला देतो आहे. ह्याच्यामधला सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे मैदानी चाचणी दिनांक 19/6/2024ला हे सुरू करणार आहेत, याची नोंद घ्यायची आहे. हे होईल का नाही होईल हे सगळं डिटेल्स व्हिडिओ आपण नंतर बघणार आहोत, पण आताच्या घडीला ही जी आलेले अपडेट हे तुमच्यापर्यंत मला द्यायची होती. सो प्रॅक्टिसमध्ये सुरुवात राहू देच, कधी पण घेऊ देत. मी आधीच सांगितलं पहिला व्हिडिओ की प्रॅक्टिसमध्येच राहा, हे कधी पण घेऊ देत, आपल्याला तयारी राहायला पाहिजे, एवढं लक्षात ठेवायचं. बाकीचा जो व्हिडिओ आहे तो संध्याकाळी 6 वाजता इन डिटेल्स तुमच्यापर्यंत मी पोच करणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो सर्वांना शुभेच्छा देतोय, मी इथंच थांबतोय. जाता जाता महत्त्वाचं म्हणजे चॅनल सबस्क्राईब करायला सोडू नका, कारण की पूर्ण GR विश्लेषणात कोणीच सांगणार नाही. एक एक शब्द, एक एक अक्षर खूप महत्त्वाचा असतो, त्याच्यामध्ये खूप सारा अर्थ दडलेला असतो, तो तुमच्यापर्यंत पोच करायचा आहे. आणि टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, तिथं जाऊन तुम्ही काय करायचं आहे, ती चॅनल जॉईन करायचं आहे. ओके, मी इथंच थांबतोय. धन्यवाद.